नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, तेवीस मे वार आहे गुरुवार, या दिवशी आलेली आहे बुद्ध पौर्णिमा. तर पहा, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि या दिवशी सत्यनारायण देवाची पूजा केली जाते. त्याचबरोबर चंद्रदेव आहेत त्यांना अर्घ दिले जाते आणि चंद्राखाली नैवेद्य अर्पण केला जातो. ते खिरीचा नैवेद्य अर्पण केल्याने आपल्या घरातील संकट, ग्रहदोष कमी होतात आणि हा जो नैवेद्य आहे हा चंद्राखाली ठेवल्याने आणि पाच मिनिटानंतर हा घरातील सर्व व्यक्तीला खायला दिल्याने जे कुंडलीतील ग्रहदोष आहे, चंद्रदोष आहे तो मजबूत होत असतो. म्हणूनच चंद्राखाली हा खिरीचा नैवेद्य दर पौर्णिमेच्या दिवशी अर्पण केला जातो. हिंदू धर्मात पौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि चंद्रदेवाची विधिवत पूजा केली जाते. यंदा ही पौर्णिमा होणार आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं म्हणून ओळखलं जातं. ही जी तिथी आहे सगळ्यात पवित्र तिथी म्हटली गेलेली आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता. या दिवशी त्यांना ज्ञान प्राप्ती झाली होती. बुद्ध पौर्णिमेची तिथी बावीस मेला संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. तर गुरुवारी तेवीस मेला संध्याकाळी सहा वाजून एक्केचाळीस वाजता संपेल. तर पहा, उदय तिथीनुसार तेवीस मेला बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये कोणत्या भाज्या ज्या आहेत त्या चुकूनही तुम्हाला खायच्या नाहीत. ह्या भाज्या खाल्ल्यामुळे तुमच्या घरामध्ये ग्रहदोष तयार होतो, दोष निर्माण होतो, संकट निर्माण होतात, विघ्न दूर होत नाहीत. त्याचबरोबर प्रत्येक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. प्रत्येक गोष्टीमध्ये जे का जे काम आपण हाती घेतलेलं आहे ते पूर्ण होत नाही. तर पहा, ह्या कोणत्या भाज्या आहेत ज्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला खायच्या नाहीत. चला तर जाणून घेऊया कोणत्या भाज्या आहेत त्या. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी अशी आपल्याला घरामध्ये कोणती भाजी खायची नाही किंवा कापायची सुद्धा नाही, तर ती भाजी कोणती आहे चला तर जाणून घेऊयात. तर पहा, आपल्या हिंदू शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की गौतम बुद्ध जे आहेत ते श्रीहरी विष्णू यांचा नववा अवतार म्हणून ओळखले जाते. म्हणून बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण देवाची पूजा मांडली जाते, माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तर पहा, वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी किंवा प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत येत असते.
आणि पहा, या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर त्यांच्या घरामध्ये धनधान्याला बरकत येत असते. म्हणून आपल्याला दर पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये असे काही उपाय करायचे आहेत जी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जी अमावस्या आहे, पौर्णिमा आहे, संकष्ट चतुर्थी याला अत्यंत विशेष महत्त्व दिलेलं आहे. म्हणून आपल्याला जी पौर्णिमा आलेली आहे बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये ही चुकूनही भाजी खायची नाही. चला तर जाणून घ्या कोणती भाजी आहे ती. तर पहा, सर्वात प्रथम भाजी आहे वांग्याची भाजी. तर पहा, वांग्याची भाजी तुम्हाला चुकूनही घरामध्ये बनवायची नाही, कारण जे वांग आहे ते मांसाहारी पदार्थामध्ये मोडले जाते. जर तुम्ही चुकूनही जर भाजी घरामध्ये खाल्ली तर तुम्हाला याचा पश्चाताप नक्कीच होईल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी राहणार नाही, ती घरातून काढता पाय नक्की घेईल. यामुळे तुमच्या घरामध्ये गरिबी यायला लागेल, दारिद्र्य यायला लागेल. आणि त्याचबरोबर जो मांसाहारी पदार्थ आहे हा घरामध्ये चुकूनही तुम्हाला बनवायचा नाही किंवा बाहेर तुम्ही खाऊ सुद्धा शकत नाही पौर्णिमेच्या दिवशी. आणि या दिवशी चुकूनही तुम्हाला तीळ जे आहे ते चुकूनही खायचे नाही किंवा तिळाचे तेलाचा दिवा सुद्धा लावायचा नाही किंवा भाजीमध्ये सुद्धा वापरायचा नाही. तर पहा, दुसरी भाजी आहे लाल रंगाचे जे भोपळा आहे किंवा बीट आहे किंवा लाल रंगाची कोणतीही जी भाजी आहे ती चुकूनही तुम्हाला घरामध्ये बनवायची नाही किंवा जो भोपळा आहे लाल रंगाचा तो चुकूनही तुम्हाला कापायचा सुद्धा नाही. या लाल रंगाच्या भाज्या ज्या आहेत त्या चुकूनही या पौर्णिमेच्या दिवशी खाऊ नका. आणि तिसरी वस्तू अशी आहे कांदा लसूण. तर पहा, कांदा लसूण खाल्ल्यामुळे तुमचे जे ग्रह तारे आहे किंवा कुंडलीमध्ये दोष जो आहे तो जास्त प्रमाणात वाढू लागतो. म्हणजेच काय, तर तुम्हाला कांदा लसूण खाल्ल्यानंतर ज्या गोष्टीमध्ये तुम्ही काम करायला जाता त्यामध्ये जास्त राग येतो. राग आल्यामुळे आपले जे काम हाती घेतलेले आहे त्यामध्ये नुकसान व्हायला लागते. म्हणून तुम्ही अशी जेव्हा तिथी येत असते, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, या दिवशी तुम्ही चुकूनही जे कांदा आहे, लसण आहे ते नक्की वर्ज्य करावा. कारण असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची जी भाजी आहे ती चुकूनही बनवू नये. यामुळे आपल्या घरामध्ये खूप जे संसार आहे आपला त्या घरामध्ये आपल्या घरामध्ये संकट यायला लागते, घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात. जर तुम्ही या दिवशी लाल रंगाच्या भाज्या किंवा कांदा खाल्ला असेल तर आपल्या कुंडलीतील जो चंद्रदोष आहे ते वाढायला लागेल आणि आपली भरभरून प्रगती होणार नाही. या दिवशी तुम्हाला दही जे आहे ते घरामध्ये विकत घेऊन यायचं नाही किंवा दहीचं जे सेवन जे आहे किंवा खायला सुद्धा तुम्हाला दही घ्यायचं नाही. या दिवशी जे दही आहे ते वर्ज्य तुम्हाला करायचं आहे, कारण या दिवशी दही जे आहे ते पूर्णपणे वर्ज्य मानले गेलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे सातू आहे त्या सातूचं सेवन देखील करायचं नाही किंवा सातूचा जो भात असतो साळीचा तो सुद्धा तुम्हाला घरामध्ये बनवायचा नाही. आणि आपल्या घरामध्ये भात सुद्धा या दिवशी शिजवला जात नाही.
तर पहा, आपण जेव्हा ताट वाढतो पौर्णिमेच्या दिवशी त्यावेळेस जर चुकून मुलाने ताट ओलांडले असेल तर चुकूनही हे जे पदार्थ आहे ते चुकूनही खाऊ नये. कारण पौर्णिमेच्या दिवशी ओलांडलेले जे ताट आहे ओलांडलेलं जे ताट आहे ते चुकूनही खाऊ नये. यामुळे घरामध्ये दोष लागायला लागतात. कारण जे ओलांडलेलं जेवण असते ते राक्षसाचं मानलं गेलेलं आहे, म्हणून तुम्ही ओलांडलेलं जेवण जे आहे ते जेवू नये. कारण पहा, आपण ते ओलांडलेलं जेवण जर जेवण केलं तर आपल्याला नका आपल्या मनामध्ये एक नकारात्मकता तयार होत असते, म्हणून तुम्ही ओलांडलेले जेवण जे आहे ते चुकूनही खाऊ नका. अशा ज्या भाज्या आहेत त्या चुकूनही तुम्ही घरामध्ये बनवू नका. अशा भाज्या नक्की या दिवशी वर्ज्य कराव्यात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.